मी वेडा नसतोय बघा, मी नाही वेडा, खरंच वेडा नसतोय मी. हे नागेश्वर दादा आणि उर्वशी यांनी फसवलं की हो मला, अन्याय केला माझ्यावर. त्यांनी ही अवस्था केली माझी. माझ्या आयुष्यात माझी खूप मोठी चूक झाली बघा एक, ते उर्वशीवर प्रेम केलं मी. मला जर हे माहिती असतं ना तर मी, पण आता काही उपयोग नाही बघा. केली चूक, खाल्ली माती, पण अन्याय, फार अन्याय केला माझ्यावर. नाही नाही ते आरोप केले हो. मी नामर्द आहे म्हणे. का तर ते उर्वशीच कमी पण लपवायचं ना म्हणून केलं यांनी सगळं. पण आता मला इथून बाहेर पडायचं असतो, बाहेर पडायचं असतं. मी नाही वेडा, मी खरंच वेडा नाही हो. मला इथून कुणी आहे का हो बाहेर काढणार? कुणी आहे का? कुणी असतं का इथं माझ्या मदती करता येणार? आहे का कुणी? आहे कुणी असतं का हो? बाहेर काढा हो मला इथून, बाहेर काढा, बाहेर काढा.